दरम्यान महाविकास आघाडीसह मनसेच्या शिष्टमंडळानं काल घेतलेल्या निवडणूक आयोगाच्या भेटीवर भाजपचे मुख्य प्रवक्ते Keshav upadhye काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया. Keshav upadhye असं म्हणतात, आपण नेमकं कशासाठी जातोय, त्यासाठी नेमकं कुणाकडे जायला हवं याचं साधं आकलन नाही. विषय समजून घेण्याची कुवत नाही, कोणता विषय कोणाकडे न्यावा याचं भान नाही, कायदेशीर बाबींचं ज्ञान नाही, झगामगा मला भगा या पलीकडे पोच नाही आणि म्हणूनच जनतेचा विश्वास नाही. बहुसदस्यीय प्रभाग रद्द करा, मतपत्रिकेवर मतदान घ्या आणि मतदार याद्यांमध्ये बदल करा अशा राज्य निवडणूक आयोगाला, निवडणूक अधिकाऱ्यांना अधिकार नसलेल्या मागण्या करून Sharad pawar, Uddhav thackeray, Balasaheb thorat, Raj thackeray यांनी निवडणूक अधिकाऱ्यांकडे गोंधळ घातला. त्याचं वर्णन नेमकं याच शब्दात करावं लागतं. Raj thackeray यांचं ठीक आहे, Uddhav ठाकरेंना तर प्रशासन कशाशी खातात तेही माहीत नाही. Sharad pawar, Balasaheb थोरातांसारखे ज्येष्ठ व प्रशासनाची माहिती असलेली अनुभवी नेते मंडळी अशा शिष्टमंडळात फरफटत जातात, ही राजकीय अपरिहार्यता की अपयशामुळे येणारी अगतिकता. दरम्यान महाविकास आघाडीच्या या भेटीवरती उपमुख्यमंत्री अजित पवारांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही पाहूया.
प्रत्येकाचा अधिकार आहे कुणाला भेटावं कुणाला न भेटावं. डेमोक्रेसीमध्ये, लोकशाहीमध्ये ह्या गोष्टी चालतात आणि जिथं कुठं कंप्लेंट करायची असते ते कंप्लेंट करतात. ज्यांच्यावर जबाबदारी असते त्यांनी त्या कंप्लेंटची नोंद घ्यायची असते, तर त्यांनी त्याच्यात लक्ष घातलं पाहिजे, कारण त्यांना स्वायत्तता आपण दिलेली आहे. त्या प्रकारे ते काल भेटलेले आहेत. मला माहिती मिळाली की आज पण ते काहींना भेटणार आहेत.